पदाधिकारी आणि जयभवानी आपला विषय मांडले. सर्व कार्यकर्त्यांच्या मनातील विषय मांडल्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानून ही बैठक राष्ट्रगीतानंतर संपली अशी जाहीर करतो. बैठकीनंतर उजव्या बाजूला जिल्हा.
भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज बैठक होत असताना आज माने साहेबांच्याकडे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आहे. तो त्याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही. हा दोन हजार नऊ साली आम्ही दोघे आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललोय. त्यामध्ये कुठलाही राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही.
काँग्रेसमध्ये दुखावलेले होते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, भाजप कुठेतरी त्यांना सन्मानाची वागणूक देण्याचा प्रयत्न करेल.
भाऊ, खरं तर अजून देखील
काँग्रेस अख्ख्या देशातली जनता दुखावलेली आहे. त्या जनतेला सोबत घेण्याचं आणि त्या जनतेच्या सेवा करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. तीच इथे होईल, काळजी करतो.
भाऊ, खरं तर एक महत्वाचा विषय असा आहे, बाजार समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, छाननी झालेली आहे, आता सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस एक मतदान आहे. कुठेतरी बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आपल्याकडून होतोय का? कारण आपण विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटताय, त्यांच्या घरी स्नेह बनवला जात आहे. मागच्या वेळेस दिलीप मानेंनी विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून, जे खरं तर मंत्री होते आपल्या पक्षाचे, त्यांच्या माध्यमातून पॅनल उभा करून सहकार मंत्री सुभाष देशमुखांना पराभव केला होता. यावेळेस काय
एक एक गोष्ट समजून आपण घेतली पाहिजे की मुळातच मार्केट कमिटीच्या निवडणुकीसंदर्भात मला काही जास्तीचं माहिती नाही. काल आपण बघितलं असेल, मागच्या वेळी आलो विजय मालकांच्या घरी मी जेवण केलं, घरी गेलो. मागच्या वेळी सुभाष बापूंच्या घरी जेवण केलं, रात्री सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या घरी जेवण केलं, समाधान दादाकडे अनेकदा माझं जेवण झालेलं आहे आणि आज दिलीप माने साहेबांच्या सोबत आज जेवण करतो. त्याच्यामध्ये फार राजकीय गणित मांडणं आणि त्याचा कयास लावणं मला योग्य वाटत नाही. पण एक मार्केट कमिटीची निवडणूक आमचे स्थानिक नेतृत्व लढत असतं, पक्षीय निवडणूक होत नाही, चिन्हावरची निवडणूक होत नाही. त्याच्या समीकरणाप्रमाणे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत लागेल त्या ठिकाणी नक्की पक्ष म्हणून आम्ही मदत करू.
भाऊ, सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते चार गावांमध्ये आता टँकरनं पाणी सुरू झालेलं आहे. दुष्काळाच्या संदर्भात तुम्ही काय बैठकी घ्याल का?
नक्की.
बऱ्याच गोष्टी आपण जाहीर स्पष्ट केलेल्या आहेत की कोणी नाराज होऊ नका, मी कोणाबरोबर दिसलो तरी पण मी आपल्या कार्यकर्त्यांसाठीच आहे. काय एकंदरीत बैठकीचा सार होता?
नाही, अजिबात वेगळा काहीच विषय नव्हता. भारतीय जनता पक्षाचं सरकार आज राज्यामध्ये काम करत आहे आणि सरकारमध्ये मी आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. तेव्हा ज्या संघटनेनं आपल्याला मोठं केलं, ज्या संघटनेमुळे आज सरकार आलं, ज्या संघटनेमुळे आज मी पालकमंत्री आहे, त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या कामाबद्दल त्यांना अस्वस्थ करणं, त्यांना कामात लागेल तिथे मदत करणं हाच आजच्या बैठकीचा विषय होता आणि त्या अनुषंगानं आजची बैठक झाली. त्यात अनेक संघटनेचे विषय झाले आणि हे करत असताना शेवटी सरकार महायुतीचं आहे.
घटक पक्ष आमच्या सोबत आहे. हे जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाची संघटना जिल्हाभर आणखीन ताकदीनं वाढली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं हे आजच्या बैठकीचं.
हो, खरं तर अ, प्रभाकर देशमुख हे आपले अ, विरोधक आहेत. आज त्यांची चौकशी देखील अ, करण्यात येणार आहे. सातारा पोलिसांकडून त्यांची चौकशी होते. अ, त्यांचा देखील त्या ज्या काही आपल्यावरती आरोप करण्यात आले, खंडणीचा प्रकार झाला, त्यामध्ये त्यांचा देखील सहभाग असल्याचं बोललं जाते, त्या दृष्टीने तपास होतोय. काय सांगा?
नाही, मुळातच तो प्रकरण हा एक वेगळा विषय आहे. सद्यस्थितीत मुख्यमंत्री महोदयांनी त्यातील बऱ्याच गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत आणि आता पोलीस तपास चालू आहे. मला बोलण्यासारखं खूप आहे, मी बोलणार आहे, परंतु अजून तपास चालू आहे. पोलिसांना त्यांचा तपास करू द्या, त्यामध्ये जे काय आहे ते बाहेर येऊ द्या आणि ते बाहेर आल्यानंतर मी माझं स्पष्ट मत आणि मला काही गोष्टी मांडायच्या आहेत तेव्हा मी मांडेन. पण आज पोलीस तपास चालू आहे, पोलिसांनी तपास करू द्या.
हो, खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणजे मार्केट कमिटीच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना बळ देत असताना दिलीप मानेसारख्या नेत्यांची देखील तुमची भेट होतीये. या भेटीकडे आम्ही कशा पद्धतीनं बघायचं आणि मार्केट कमिटीच्या निवडणुका?
मात्र विमानसेवा अद्याप सुरू व्हायला तयार नाही.
विमान सेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच विमान सेवेची गोड बातमी आपल्याला देऊ. चर्चा झालेली आहे, त्या अनुषंगाने अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे. लवकरच गोड बातमी तुम्हाला येईल.
ठीक.